नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 14, 15 आणि 16 जुलै 2025 या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 14, 15 आणि 16 जुलै 2025 या तारखेचा सविस्तर हवामान अंदाज जाणून घेण्यापूर्वी तारखेनुसार हवामानाची थोडक्यात माहिती जाणून घेऊया. त्यानंतर जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार महाराष्ट्राचा सविस्तर अंदाज. तर 14 जुलै 2025 या तारखेला कोकण व मुंबई अतिवृष्टीची शक्यता, विशेषतः मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये. मुंबईमध्ये मुसळधार पावसामुळे वाहतुकीवर परिणाम होण्याची शक्यता. समुद्र खवळलेला, मच्छीमारांना सतर्कतेचा इशारा. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, नाशिक, सातारा मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी. नाशिक परिसरात विजासह पावसाची शक्यता. मराठवाडा या विभागामध्ये लातूर, बीड, परभणी हलक्याशे ते मध्यम सरींची शक्यता. काही ठिकाणी विजांचा कडकडाट राहील. विदर्भात नागपूर, वर्धा, गडचिरोली विजांसह जोरदार पावसाची शक्यता. काही भागात पूरजन्य निर्माण परिस्थिती होऊ शकते. 15 जुलै 2025 या तारखेला कोकण विभागामध्ये ऑरेंज अलर्ट, मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता. मुंबई, पालघर, रायगड पाणी साचल्यामुळे जनजीवन विस्कळीत होण्याची शक्यता. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, कोल्हापूर, सातारा येथे मध्यम पावसाचा जोर कायम राहील. घाट परिसरात धुके व वाहतुकीवर परिणाम होण्याची शक्यता. मराठवाडा विभागामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, बीड, हिंगोली भागात मध्यम जोरदार पावसाच्या सरी. शेतकऱ्यांसाठी चांगले हवामान. विदर्भात गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती येथे विजांच्या सह कडकडाट जोरदार पावसाच्या सरी. 16 जुलै 2025 या तारखेला पावसाची स्थिती. कोकण विभागामध्ये पावसाचा जोर काहीसा कमी होईल, परंतु सरी सुरूच राहतील. मुंबईत सकाळी मध्यम ते संध्याकाळी हलक्या पावसाच्या सरी. मध्य महाराष्ट्रामध्ये नाशिक, पुणे, सोलापूरमध्ये ढगाळ हवामान, मध्यम पावसाच्या सरी. मराठवाडा या विभागामध्ये परभणी, नांदेड, लातूर येथे विजांसह पावसाची शक्यता. विदर्भात नागपूर, भंडारा, वर्धा भागामध्ये जोरदार पावसाचा इशारा. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार हवामान अंदाज. पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्रात पुन्हा पावसाचा जोर वाढतोय. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळच्या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज असून कर्नाटक आणि गोवा राज्याकडे जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज हा किनारपट्टीच्या भागात असून इतरत्र मध्यम पावसाचा अंदाज आहे.
तमिळनाडू, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशाच्या भागामध्ये ठिकठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील आणि कर्नाटक राज्याच्या इतर भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तर भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणम, विजयवाडा, हैदराबाद, रामगुंडम हलका पाऊस राहील. जगदलपूर, कांतामल्ला जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोरबा, राऊरकेला, कोलकाता, धनबाद, भुवनेश्वर मुसळधार पावसाचा अंदाज या भागामध्ये पुढील 3 दिवसात राहील. तसे महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाज दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात पावसाची स्थिती ही सावंतवाडी, अंबोली, बंडा, अल्डोना, बेडशी, रामगड इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. चांदगड, बाची, धामणे, राणाकुंडे, कानाकुंभी, गवाली मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उत्तर कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, राणाकुंडे, कानापूर, नेटूर, गुंजी, बिदी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याचा परिसर काणकोण, जागवी, रिओना, मडगाव, कुचकोडे, साईगाव, कास्टरॉक इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. वास्कोदगामा, बंडोरा, तिक्सा, अलगोटे, पडला, गवाली, कानाकुंबी, वालपोई, पणजी तसेच बिचुलिया, मपासा, पारसेम या बहुतांश ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. अरोस, वेंगळा, महापण, कुडलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, पटेगाव, दिघळालाई अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. मालवण, वायगणी, पोईपकासल, कणकवली, पोंडा, राधानगरी इकडे अतिमुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातही अतिमुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखंजन अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकुडला मध्यम स्वरूपात राहील. परोळा, सांगोळ इकडे मध्यम स्वरूपात राहील. किनी, कोडाली, अष्टा, ज्योतिर्विल मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर, इचलकरंजी, इस्पुर्ली, कागल, बिद्री, मुरगुड, निपाणी, जैनवाडी, सल्लगा मध्यम पावसाचा अंदाज आहे. गारगोटी, कापसीलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. मालजाटी, संकेश्वर, कुरणवाडी मध्यम पावसाचा अंदाज राहील. आजरा, नेसारी, अड्डाला इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकंगीला मध्यम स्वरूपात राहील. तसेच रायबाग, हिडकल, टेवणकाठी, शिरगुपी, कोडाचीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा, इचलकरंजी मध्यम पावसाचा अंदाज राहील. अथणी, अडाली, तेलसंग, कानामडी, जळकाटी, किरंगी, धागलपूर, बिलर्जत, नागजगोजी या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, रामपूर, पलूसलाही मध्यम स्वरूपात राहील. मेढा, उडाले इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. विटा, कडेगाव, कराड, उमराज, पसवली, रहिमतपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. निंदाल, दहिवाडी, म्हसवड इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. सातारा, कोरेगावलाही मध्यम स्वरूपात राहील. मोलदेवरा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. बराड, शिंगणापूर, लाटे, फलटण, नांदल, लोणात, खंडाळा मध्यम हलका पाऊस या भागामध्ये पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तसे सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, अरळ, आरवाडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. माकंजन, सरवडा, लोटे, चिपळूण, मार्ग तांबे, दहागाव, दापोली तसेच हेडवी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मेढा, उसटफोर्ट, खेड इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. दापोली, पाचपाणी, कलसित, मंदनगरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर, महाड, वर्धन, गोरेगावला तुफान पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये व्याले, सोनापूर, लवासा, झिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा, आंबे, कळवण जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज या भागात पुढील 3 दिवसात राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरवळ, खोपोली, कामशेतलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये पावसाची स्थिती ही भोर, शिरवळ मध्यम स्वरूपात राहील. सासवड, जेजुरी मार्गावले मध्यम हलका राहील. शिवापूर, दायरी, पुणे, सुसगाव, पुनावले मध्यम स्वरूपात राहील. लोणी काळभोर, वाघोली, आळंदी, चाकण, खेड, पाबल, मलठण, कवठे, भांबर्डे, नार्वे, बोरी या भागातही मध्यम पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. वाडा मनसरलाही मध्यम स्वरूपात राहील. नारायणगाव, मज्जनूर, ओतूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगरच्या भागामध्ये अल्याणे, नारायणगाव हलका पाऊस राहील. टाकळी भालवानी, अहिल्यानगर, खंडाळा, पारनेसुपे मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. बिटकेवाडी, जळगाव, कर्जतलाही मध्यम पावसाचा अंदाज या भागात पुढील 3 दिवसात राहील. सोलापूर जिल्ह्याकडे करमाळा, भिगवण, केटूर, भिगवण रोड, खोंडे, सेल्सिअस, परांडा, वांगी, करण मध्यम हलका पाऊस राहील. बारामती, लुसुंबे इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. आणि अकलूज, माळशिरस, वेलापूर, पिलवी, भालवानी, पंढरपूर, खर्डी इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. मंगळवेढा, मारवाडे इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. कुरळ, विलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वळसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलूर इकडे मध्यम पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. तसेच तुळजापूर, वडोला इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. वैरवंग, पाणेगाव, बार्शीलाही मध्यम पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये राशीन, कर्जत, कुलधरण, वडेगाव, दौंड, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक मध्यम स्वरूपात राहील. बिटकेवाडी, जळगाव, मिरजगाव, जामखेड, काडाष्टीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव, अहिल्यानगर, भालवानी, टाकेटोकेश्वर मध्यम हलका पाऊस राहील. कुडगाव, शिरळ तसेच भगूर, पातडीलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. वांबोरी, घोडेगाव, बनास, नेवासा, देवळी, प्रवरा मध्यम स्वरूपात राहील. घारगाव, मांडवे, अश्वी, लोणी, संगमनेर हलका पाऊस राहील. श्रीरामपूर, तालिकाबंद, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव इकडे मध्यम पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील.
कोकण विभागातील मुंबईच्या भागामध्ये मुंबई, उरण, नवी मुंबई, पनवेल, ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, मीरा भाईंदर, उमवाडी, क्रिसीवाडा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुरबाड, आंबेगाव, बदलापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. शिवाली, वैशाखरे जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. खोटाले, राजूर, सम्राट, गुंडा तसेच इगतपुरी, खर्डी, वैशाला आणि तसेच शहापूर, उंबरपाडा, पिलवी जोरदार पावसाचा अंदाज आहे. सपाले, कोटमाल, वाडा, कुडन, मान्नोर, पालघर, बोईसर, वाणेगाव, कासाकुरूड जोरदार पावसाचा अंदाज राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुंडगाव, वाडीवरे, आंबेवाडी, वैशाला इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. नाशिकच्या भागामध्ये अकोला, समशेरपूर, तिरडे, डुबरे, पांडुर्ली मध्यम स्वरूपात राहील आणि संगमनेर, अश्वीला हलका पाऊस राहील. नांदूर, शिंगोटी, वावी इकडे हलका पाऊस बघायला मिळणार आहे. निमगाव, सिन्नर, मानसाखरे, लासलगाव, पाटोदा, येवला, कुसुमाडी, ममदापूर, बारम मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. नाशिक, लाडा, चर्चूल, शेवगा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. वणी, डोडांबे, झोपलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. नांदगाव, मालगाव, नांद्राणे, मालेगाव, अंजंग, निमशेवडी जोरदार पावसाचा अंदाज राहील. ओझर, कळवण, देवळा, सटाणा, औटी, ताहाराबाद, नागपूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. मालेगाव, अंजंग, शेरळ, आर्वी, बोकरूट, बाबरे जोरदार पावसाचा अंदाज राहील. चिंचवे, अंचाले, कुसुंबे तसेच दिवी, दुसाने, पिंपळनेर, चोरवड, नागपूर, अंबली, कोकसाने मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज नंदुरबार जिल्ह्याच्या या भागात राहील. साक्री, ब्याड, मसाले, दिवी, दुसाने, टिटाणे, अंचाले, रनाला, करपाली, शादा, बोरचाक मध्यम स्वरूपात राहील. धनोरा, तलोडा, अक्कलकुवा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे शादा, असोल, मालगाव, बुडकी, वडविकी, सांगवी, सुले, शिरपूर, जैतपूर, घुडी, साले, सत्रेसेन मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिमठाणे, नांद्राणे, कापडणे, अंबळणे, धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूड इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरापरा, यावल, फैजपूर, जानोरी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. धरणगाव, एरंडोल, अमळनेर, परोळा जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळगाव, भुसावळ, वडाली, मुक्ताईनगरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. भडगाव, पचरा, पौर, जामनेरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये मुंबई, नांद्राणे, मालगाव, नांदगाव, अंबाला, सायगवन, कन्नड, हतनूर, पिशोर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. तालवड, ममदापूर, बारम, कुसुमाडी, येवला इकडे मध्यम हलका राहील. अलगुपा, देवगाव, फुलंब्रीलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, संस्थी, पिंपरी, लिंबेजळगाव, गंगापूर, धाकेपाल, पैठण, बक्तापूर, अमरापूर, हंसापूर या भागात ठिकठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, अंशगोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचोड पाचोड हलका पाऊस राहील. पानवाडीला हलका मध्यम राहील. गलपांगरी, जालना, बदनापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. देऊळगावराजा, दाभाडी, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरलाही मध्यम स्वरूपात राहील.
मांजलगावला मध्यम स्वरूपात राहील. वडवणी, तळेगाव, शिरसूर, सोनपेठलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड, करकंब, येलम, चौसला, पाटोदा जोरदार पावसाचा अंदाज राहील. धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, राणीसागाव मध्यम स्वरूपात राहील आणि कळंब, मासा, तारखेड, भूम, पातुरगडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. येडशी पेठ आणि तसेच बोकडा, रेणापूरला हलका पाऊस राहील. लातूर, घाटेगाव, कोंडवाडा, औसा, किंतोड, श्रांतपाल, लातूर रोड, अणुजुक, जळकोट, उदगीर, मोरकी, रावणकोळा, हानेगाव, जकाल, अरुंदा या बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. धाराशिव, कामेगाव, बेमली, तुळजापूर, वैरभंग, पानेगाव, वाशी मध्यम स्वरूपात राहील. नळदुर्ग, ओटीला हलका राहील. मुरम, उमरगा, घोटाला, उज्जैनम हलका पाऊस या भागामध्ये बघायला मिळणार आहे. किल्लानी, निलंगणा हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. औरत शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, उदगीर, मुरकी, रावणकोळा हलका पाऊस राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशी, लोहा, उजूक, गंगाखेड, पालम मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूरला हलका मध्यम राहील. सेलू, आष्टी, पाथरीलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे वसमत, पूर्णा, मुखेड, पेटोंबरी, खोंडलवाडी, धर्माबाद ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. पुढील 3 दिवसामध्ये हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, किनवटलाई हलका मध्यम राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, इंदापूर, महागाव, मावले हलक्या पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून वाशिम, रेताड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कडचणाखेडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगावलाई जोरदार पावसाचा अंदाज. वादळी वाऱ्यासह राहील. घाटबोरी, खुदनापूर, चिखली, केलवड, बुलढाणा जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोटाला, पिंपरी गावली, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, दासराखेड मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, जळगाव जमत, पलसी, अंद्रुणा, पातोडा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. खामगाव, शेवगाव, बाळापूर, अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला मध्यम स्वरूपात राहील. अंजनगाव, सुर्जी, असेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणतळी मध्यम स्वरूपात राहील. चिखलदरा, चालदानीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. बडनेरा, अमरावती, मोझारीला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आष्टी, दुर्गावाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, मोर्शीलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. नरखेड, पांढुर्णा, संसर, वडगाव, विछवा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. उमरी, सावरणीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. काटोल, डोलीलाही मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे नागपूर जिल्ह्याकडे कोडाली, धोतीवाडा, डोली, कमलेश्वर, नागपूर, हिंगणा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मौदा, चिखली, कामठी, वाघोली, पारशिवनी, कामठी, वनेरा, गोटी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच बुटीबोरी, पाचगावलाही मध्यम स्वरूपात राहील. जामणी, वर्धा, तुळजापूर, अरवी, वडाणा, लाडगड मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. देवळी, कोल्हापूरला हलका पाऊस राहील. वडनेर, हिंगणघाट आणि वाडकी, पुणे या बऱ्याच ठिकाणी हलका पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे नेर, लाटकी, धारवा, जामोडा, कलाम मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवई, अर्नी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
मागाव मावले हलका राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पठाणबोरी, निमगोडा, आलिदाबाद हलका पाऊस राहील. वर्धा जिल्ह्याकडे वणी, कायर, भद्रावती, मौली, कुटवाडा, चरगोके, चिमूर, ब्रह्मपुरी इकडे हलक्या सरींचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. बदलापूर, गजवालीला हलका पाऊस राहील. सोनापूर, शिरपूरला हलका मध्यम राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे चामोर्शी, गोट, अष्टी, मलचेरा, एटापल्ली, गिरवाडा, पाराकोट तसेच कापसी, पंकजनोड मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मुनसावली, गडचिरोली, वलनी, सिंदवाई, राजोळी हलका पाऊस राहील. चिमोरा, नाटीचक, मालवेरा, कुरखेडा, बालिटोला, मार्कासा, कोलेगाव, बोनगाव, चिंचघर इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. दिगुरी, किमटीमेदा हलका राहील आणि भंडारा जिल्ह्याकडे अडायल, गोतंगाव, खैरगाव, पावनी, भिवापूरला हलका मध्यम राहील. गोंदिया जिल्ह्याकडे आणि भंडारा जिल्ह्याचा काही परिसर लखनी, साकोली, संग्राणी, कोलेगाव मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. देवरी, साखरीटोला, आमगाव, लांजी, गोंदिया, तुमसर, तिळा जोरदार पावसाचा अंदाज राहील. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंदारी, अकोला, घोटी, वनेरा, खरबसर तसेच कामठी, पारशिवनी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.